नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहेत. तर त्या संदर्भातलं एक परिपत्रक आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परिषद शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. दिनांक पहा चार पाच दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक आपल्याला मिळालेलं आहे. कोणासाठी आहे ते? तर महासंचालक माहिती व जनसंपर्क संचालनालय महाराष्ट्र शासन यांना, त्याचबरोबर विभागीय प्रसिद्धी उपसंचालक आहेत जे सर्व बोर्डांचे, नऊ बोर्ड आहेत बा एकूण, त्या नऊ बोर्डांचे प्रसिद्धी उपसंचालकांसाठी, त्याचबरोबर दूरदर्शन केंद्र जे आहे आपलं चॅनल त्यांच्यासाठी देखील आहे. आकाशवाणीच्या सर्व केंद्रांसाठी जे संचालक आहेत त्यांना हे परिपत्रक जाणार आहे. तर सर्व जिल्हे असतील, सर्व संपादक वृत्तवाहिन्या वृत्तपत्रे आहेत त्यांच्यासाठी आहे. तर विषय काय आहे या पत्राचा? तर फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा निकाल व विविध तपशील जाहीर करणे संदर्भातलं हे प्रकटन आहे. तर पहा मित्रांनो, फेब्रुवारी मार्च पंचवीसमध्ये जी परीक्षा झाली तर त्या परीक्षेचा निकाल जाहीर करणार आहे आणि त्या संदर्भातली जी माहिती आहे ती सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या सर्व घटकांना हे परिपत्रक गेले आणि त्यांना सांगितले की सदर प्रकटनाच्या आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रे असतील, वृत्तवाहिन्या असतील, यांद्वारे हे सगळं विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत याची माहिती पोहोचवायची आहे. तर ते प्रकटन आहे त्या संदर्भात जोडलेलं हे. त्याचा विषय पहा, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत. मंडळामार्फत फेब्रुवारी पंचवीसमध्ये ज्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या बारावीच्या, त्यांच्या निकालाच्या कार्यपद्धतीचा तपशील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, तसंबरोबर हे नऊ विभागीय मंडळ आहेत त्यांच्याकडं जो हा निकाल त्यांचा जाहीर करण्यात येणार आहे. तर त्या निकालाच्या संदर्भात अधिकृत संकेतस्थळांवरती सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन हा निकाल जाहीर करण्यात येणार आहेत आणि त्याच्या संदर्भातली काही अधिकृत संकेतस्थळं आहेत, ते संकेतस्थळं ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. तर हे एकूण नऊ संकेतस्थळं या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचं कारण आहे की एकाच जर संकेतस्थळावरती आपण निकाल जाहीर करायचं म्हटलं असतं तर त्या ठिकाणी एका त्या वेबसाईटवरती लोड येतो आणि आपल्याला व्यवस्थित ते पाहता येणार नाही, म्हणून हे नऊ वेबसाईट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुम्ही यांच्यापैकी कोणत्याही वेबसाईटवरती जर लॉग इन झालात तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे निकाल पाहायला मिळणार आहेत. तर तिथं कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर अशा पद्धतीने यांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि कुठल्याही एक वेबसाईट वापरू शकता तुम्ही.
तर या परीक्षेत प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवरती विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहे. त्याचे प्रिंटआउट देखील तुम्हाला घेता येणार आहे. हे तर झालं नॉर्मली, पण त्याचबरोबर आत्ता तुमचे अपार I D तयार झालेले आहेत आणि अपार आय डीच्या सोबत तुम्हाला एक सूचनाही पाहायला मिळाली असेल की तुमचे निकाल डिजिलॉकर ॲपमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर हे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका जी आहे ती तुम्हाला डाउनलोड करून घेता येणार आहे आणि ती कायमस्वरूपी तुमच्या त्या डिजिलॉकरमध्ये सेव्ह राहणार आहे. पाहिजे तेव्हा तुम्ही त्याचं प्रिंट त्या ठिकाणावरून घेऊ शकता. आता तुमच्याकडं दहावीचे जेव्हा बोर्डाचे निकाल लागलेले असतील त्यावेळेस तुम्ही जसे ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन मार्क पाहिले आणि त्याची प्रिंट घेतली, ती साध्या कागदावरती आणि साधी होती. पण हे डिजिलॉकरमध्ये जे तुमचं डाउनलोड होणार आहे ना, ते ओरिजिनल गुणपत्रक डाउनलोड होणार आहे. पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला दहावीचं गुणपत्रक तुमच्या हातात जे आलं ना, ते जशा कलरचं जशा पद्धतीचं आहेत आत्ता सध्या तुमच्याकडं, अगदी तसं बारावीला जे तुमच्या हातात येणार आहे जसं तसं तसंच्या तसं ते विथ कलर आणि विथ बॅकग्राऊंड बोर्डाचं अशा पद्धतीनं ते ओरिजिनल प्रिंट तुम्हाला म्हणता येईल, ती तुम्हाला त्या डिजिलॉकरमध्येच मिळणार आहे. ऑनलाईन जो रिझल्ट डाउनलोड करता तो तुमचा एकदम साध्या कागदावरती प्रिंट होतो आणि ती साधी प्रिंट असते, परंतु जी ओरिजिनल प्रिंट आहे ती तुमची डिजिलॉकरमध्ये येणार आहे. तर त्यासाठी आज तुम्ही सर्वांनी डिजिलॉकर ॲप डाउनलोड करून घ्या, त्याच्यातली थोडी माहिती पाहून घ्या कशा पद्धतीने त्याच्यात कुठं कुठं कोणकोणत्या माहिती आहेत आणि मग तुम्हाला ते तुमची माहिती टाकल्यावरती ते कसं तुम्हाला तिथं डाउनलोड करून घेता येईल त्याची एक थोडा सराव करा, म्हणजे जेणेकरून उद्या तुम्हाला ते डाउनलोड करून देखील घेता येईल. निकाल तर तुम्ही एक वाजता ऑनलाईन पाहाल, परंतु ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे तुमचं ते कसं डाउनलोड करायचं ते तुम्हाला तिथं पाहता येईल. तर अशा पद्धतीने त्या डिजिलॉकरचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर साधारण निकालाबाबत अन्य काही तपशील देखील आपल्याला बोर्डाने या ठिकाणी दिलेला आहे, तोही विचारात घ्यायचा आहे. त्याच्या संदर्भात एक दोन तीन मुद्दे आहेत, तर ते स्पेशल आपण व्हिडिओ बनवून पुन्हा एकदा विचारात घेणारच आहोत, परंतु थोडक्यात आता पाहूयात की इतर काही माहिती जी दिलेली आहे त्यामध्ये क्रमांक टाकून दिले. तर पहिला क्रमांक पहा या ठिकाणी दिसतो आपल्याला की जे विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेला बसलेले असतील आणि त्या विद्यार्थ्यांनी काही विषयांमध्ये कमी गुण तुम्हाला मिळाले असेल तर श्रेणी मिळा मिळालेल्या नसेल, म्हणजे प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, डिस्टिंक्शन अशा ज्या श्रेणी असतात त्या मिळत नाहीत. मग त्या मिळवण्यासाठी काही वेळेस तुम्हाला काय करावं लागतं, पुन्हा परीक्षा द्यावी लागते किंवा काही विद्यार्थी म्हणतात की मला पुन्हा एकदा गुणपत्रिकेची पडताळणी करायची, उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत मला पाहू द्या, कशा पद्धतीने चेकिंग झाली, त्याच्यात किती मार्क कसे देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला असं झेरॉक्स कॉपी मागवता येते, गुणपत्रिका परत मूल्यमापनाला देता येतात, पुनर्मूल्यांकन करता येतं. तर ह्या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत ह्या परीक्षेचा निकाल लागल्यानंतरच्या, तर त्यासाठी एक आपल्याला टायमिंग बोर्डाकडून दिलेला आहे पहा.
सहा पाच दोन हजार पंचवीस ते वीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि त्याच्यासाठी जे फी असेल ती ऑनलाईनच भरायची आहे. त्यामुळे तुम्हाला ती स्वतःही भरता येऊ शकते बोर्डाच्या वेबसाईटवरती, इथं वेबसाईट दिलेली आहे. आणि तुम्हाला कळत नसेल तर तुमच्या कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन त्यांनाही भरायला सांगितलं तरी चालू शकतं. त्यानंतर दुसरा मुद्दा दिला आहे या ठिकाणी पहा, उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जर तुम्हाला करायचे असतील तर त्यासाठी प्रथम तुम्हाला उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत मागवावी लागते, म्हणजे त्याची झेरॉक्स कॉपी मागवावी लागते. आणि तिचं पुनर्मूल्यमापन कुठं होतं, तुमच्या शाळेतल्या तुमच्या शिक्षकाकडं ते घेऊन जायचे, ते त्यांचं मूल्यमापन करतील आणि मग तिथं काही फेरबदल झाला आहे की नाही ते तुम्हाला कळेल. म्हणजे तुमच्या शिक्षकांकडून ते चेक करून घ्यायचं आणि मग त्याला जर काही गरज पडत असेल दाखव म्हणजे मार्क चेंज होत आहेत वगैरे, इथं मार्क असे द्यायला हवे होते, हे सगळं पाहून ते तुमचे बदल पुढं कळवतील. त्यानंतर तिसरं आहे, सर्व विषयांसह प्रविष्ट होऊन जर उत्तीर्ण झालेला आहात आणि तुम्हाला वाटतंय की मला हे मार्क खूप कमी आहेत, मी जर पुन्हा परीक्षेला बसलो तर मला खूप चांगले मार्क मिळतील आणि मला चांगले मार्क मिळवता येऊ शकतात, तर अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा परीक्षेला बसून चांगले गुण मिळवण्याची संधी देते, बोर्डाकडून दिली जाते. पण हे जी संधी आहे ती फक्त तीन वेळाच मिळते आणि ती केव्हा, आत्ता याच्यानंतर जे बारावीच्या परीक्षा होतील लागोपाठ येणारे क्रमाने येणाऱ्या तीन परीक्षा, त्या तीन परीक्षांमध्ये तुम्हाला तीन वेळा बसून तुमचे मार्क वाढवायला संधी आहे. पास झालेल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना पण तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी जाऊन पुन्हा हे फॉर्म जर भरला श्रेणी सुधारचा, त्याला क्लास इम्प्रूव्हमेंट असं म्हणतात किंवा श्रेणी सुधार म्हणतात, तर त्याचा फॉर्म जर तुम्ही भरला तर तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्या विषयांच्या परीक्षा देऊन तुमची टक्केवारी वाढवता येऊ शकते. एखाद्याला पन्नास टक्केच पडले, साठ टक्केच पडले, तो म्हटला की मी आत्ता बसलो तर मला ऐंशी पडतील, नव्वद पडतील, तर त्यांनी सगळे विषय घेऊन ह्या परीक्षांमध्ये परत बसा, तुम्हाला जर ऐंशी नव्वद पडले तर ऐंशी नव्वदचं मार्क लिस्ट मिळतं. तर अशा पद्धती एक संधी आहे, तर ती संधी तीन वेळा मिळते. तर त्याच्या आत्ताच्या ज्या परीक्षेतल्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे ना, त्याच्यात तिथं हे पण दिलेलं आहेत कोणकोणत्या परीक्षांना तुम्हाला चान्स आहे. आत्ता येणाऱ्या जुलै ऑगस्टची, नंतर फेब्रुवारीची आणि पुन्हा पुढच्या वर्षीची जुलैची, अशा तीन परीक्षांमध्ये तुम्हाला चान्स आहे. आणि शेवटचं होतं हे, ज्या विद्यार्थ्यांना पुनर्परीक्षा, श्रेणी सुधार किंवा खाजगीरित्या पुन्हा एकदा परीक्षेला फॉर्म भरायचे आहेत जुलैमध्ये होणाऱ्या, जुलै पंचवीसमध्ये होणाऱ्या, तर त्या विद्यार्थ्यांना सात तारखेपासून मंडळाच्या संकेतस्थळांवरती परीक्षेचे फॉर्म भरायला, आवेदनपत्र आपण म्हणतो, ते आवेदनपत्र भरायला सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर विद्यार्थ्यांनी तिथं उशीर करू नये. ज्या विद्यार्थ्यांना जुलैची परीक्षा द्यायची आहे त्या विद्यार्थ्यांनी लगेचच सात तारखेनंतर तिथं फॉर्म भरून घ्यावेत, जेणेकरून आपल्याला जुलैची परीक्षेला बसता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे बोर्डाकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जी परीक्षा झालेली आहे त्याच्या निकालाच्या संदर्भामध्ये हे प्रकटन आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही माहिती आहे, महत्त्वाचे घटक आहेत, त्याच्या संदर्भात आपले छोटे छोटे व्हिडिओ येणारच आहेत. दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भातले. डिजिलॉकरचा जो तुमचा प्रश्न आहे तो जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला समजलं नाही सर, आम्हाला डिजिलॉकरची पण व्यवस्थित माहिती द्या, तर ॲप आपण ओपन करून ती माहिती देखील तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूयात. कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करता येईल. तर अशा पद्धतीने ही बारावी बोर्डाच्या परीक्षेचे निकाल जाहीर आहेत. तर जे जे विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा चांगले मार्क मिळण्यासाठी शुभेच्छा. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.